मी विमल उनवणे बोलते. कसे आहात तुम्ही सगळे? चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे Donutrecipe. आता त्यासाठी आपल्याला साहित्य बघूया. आता आता हा एक कप मी मैदा घेतला आणि हा गाळून घेतलेला आहे. हा एक एक मैदा घेतला. याच्यामध्ये अर्धा कप पिठी साखर घरातलीच आहे, मिक्सरमधनं बारीक करून घेतलेली. आपल्याला घरच्या साहित्यात जे आहे त्यातच बनवायचं आहे. तर त्याच्यासाठी याच्यामध्ये एक चमचा बेकिंग पावडर टाकायची, एक चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा सोडा घ्यायचा. अर्धा चमचा सोडा घ्यायचा. आता याच्यामध्ये आपल्याला हे एकत्र करून घ्यायचं आपल्याला आधी. यामध्ये एक चमचा तेल टाकायचं आपल्याला. एक चमचा तेल घेतला. तुम्हाला बटर पाहिजे तर तुम्ही बटर पण टाकू शकता. तर हे पण एकत्र करायचं. आणि आता याच्यामध्ये आपल्याला तीन ते चार चमचे दही टाकायचं. ताजं टाकायचं, रूम टेम्परेचरचं घ्यायचं, ते आपल्याला फ्रीजमधलं नको आहे. आता हे बघा, एक, तर मी तीन चमचे घेतले. लागलं तर परत घेऊया आपण. काही वेळेस तीन चमचे लागतं, काही वेळेस चार चमचे लागतं. तुम्हाला सुद्धा तसं लागू शकेल. आता हे एकत्र करून घेऊ आपण चांगलं. हे बघा, आता हे मला चार चमचे दही लागलं. तुम्हाला तीन चमचे पण लागू शकतं. चमचा किंवा घट्ट आहे पातळ आहे दही त्यानुसार. आता हे असं एवढं चिपचिपं झालं आहे बघा. आता आता हे आपल्याला अर्धा ते एक तास झाकून मुरू द्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण मग डोनट बनवूया. आता मी हे झाकून ठेवते. हे बघा, आता एक तासानंतर आपले पीठ बघा कसं झालं तर. हे बघा किती छान त्याला, हे बघा जवळून दाखवते मी तुम्हाला किती छान झाले बघा, हो ना. आता याला आपण हे काढून घेऊया आणि हलक्या हाताने गोळा करून घ्यायचा. त्याला मळायचं नसतं जास्त.
असं गोळा करून घ्यायचा, सगळं काढून घेऊया आपण याचं. आता गोळा छान असं करून घ्यायचा आणि थोडासा मैदा टाकून मळून घ्यायचा, लाटून घेऊ आपण आता ना. हे मैदा डस्ट करायचा जरासा, हे जाडसर लाटून घ्यायचं, पातळ नाही लाटायचा हा, असं जाडसरच ठेवायचा हा. हे बघा, आता एक ग्लासाने कापून घेऊया आपण. ते हे परत पुन्हा आपण लाटून घेऊया तसंच. तसं कापून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपण पिठामध्ये डस्ट करून घ्यायचं, याच्यामध्ये असं हे बघा झाकणाने असं करून घ्यायचं. तुमच्याकडे झाकण असेल तर करा, नाही तर तुमच्याकडे नोझल असेल त्याने करा. मी आता हे छोटी आपली पाण्याची बॉटल असते ना, त्याचं काढलं आहे मी आता हे बघा, असं काढून घ्यायचं आहे. बस, आता हे आपल्याला सगळे मध्यम आचेवर तळून घ्यायचे. आता हे तेल पण आपलं छान तापलं आहे, आता जास्त कडक तेल नाही करायचं आहे.
असे करून करून काढून ठेवायचे आणि मध्यम आचेवर तळायला घ्यायचे. हे बघा किती छान होत आहेत आपले डोनट. आता हे काढून घेऊया आपण. छान फुगतायत बघा. बघा अशा प्रकारे आपले डोनट तयार झालेत. आणि नंतर चॉकलेट मेल्ट करून घेतलं ओव्हनमध्ये एकशे ऐंशी डिग्रीला तीस सेकंद आणि याच्यामध्ये हे डीप केले. आता त्याच्यावर पिस्ताशो लावला, काहीवर डेसिकेटेड कोकोनट लावलं. तुम्हाला चॉकलेट लावायचं चॉकलेट लावू शकता. अशा प्रकारे आपले डोनट तयार. हे बघा खायला पण तेवढंच छान आहे बघा, किती सुंदर झालेत अगदी. अशा पद्धतीने तुम्ही पण एकदा करून बघा.